चला तर मंडळी, ज्यांना कारल्याची भाजी आवडत नाही ना, जे कारल्याची भाजी बघून नाक मुरडतात ते पण आवडीने खातील इतकी टेस्टी भाजी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी कारले रात्रीच मीठ भरून ठेवले होते. सकाळी उठल्यानंतर बघा कारले असे कुकरमध्ये टाकून घ्यायचे, त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं कारले शिजण्यासाठी, मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, त्याच्यानंतर लगेच थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि एक छोटासा लिंबाचा तुकडा टाकून घ्यायचा. कुकर गॅसवरती ठेवायचा, झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. मस्त सुकं कारले एकदम छान होतं बरं का टेस्टला आणि काही कडू पण नाही लागत. त्यानंतर लगेच गॅसवरती पॅन ठेवून घेतलाय मी. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया कारल्याचा मसाला बनवण्यासाठी. बघा इकडे आपले कारले पण शिजतात आहे, तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. आपण बाकीचा मसाला तयार करून घेऊया. शेंगदाणे भाजून झाले की गार होऊन द्यायचे. त्याच्यानंतर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे, लसूण टाकून घ्यायचा सोललेला, 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या. जर तिखट खात असाल तर टाका किंवा नाही टाकल्या तरी पण चालतील हिरव्या मिरच्या. तर बघा असं थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं शेंगदाण्याचा कूट. त्यानंतर एका ताटामध्ये तो कूट काढून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि थोडीशी लाल तिखट टाकून घ्यायची. आता बघा आपले कारले पण मस्त शिजलेत बरं का. मसाला सर्व मिक्स करून घ्यायचा. मस्त झटपट होणाऱ्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड होत असतात. रेसिपी जर आपल्यापर्यंत पोहोचत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. तर बघा वरतून अशी कोथिंबीर टाकून घ्यायची. त्यानंतर कारले शिजलेत आपले, त्याच्या अशा बिया अशा प्रकारे काढून घ्यायच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बिया नाही काढल्या तरी पण चालतात बरं का, कारण आपण कारले तळून घेणार आहोत, परतून घेणार आहोत तेलामध्ये. त्या बिया पण छान मस्त परतल्या की छान लागतात खायला, नाही काढल्या तरी पण चालतात. पण आमच्या घरामध्ये नाही खाल्ल्या जात, त्याच्यामुळं मी काढून घेतलेले आहेत. तर बघा त्यानंतर मसाला असा कारल्यांमध्ये सर्व भरून घ्यायचा आहे.
तर बघा, सर्व कारल्यांमध्ये मी असा मसाला भरून घेतलेला आहे. त्यानंतर लगेच गॅसवरती कढई ठेवून घ्यायची. कढई आपली छान गरम झाली की त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आवश्यकतेनुसार. त्यानंतर असे एक एक करून सर्व कारले तेलामध्ये सोडून घ्यायचे. मस्त तळून घ्यायचे कारले. रेसिपी इतकी छान होती ना मंडळी, एकदम कडू पण नाही लागत आणि खायला पण खूप छान लागते. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील अशी रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहे. तर बघा, सर्व कारले असे ठेवून घेतलेत मी. कारले व्यवस्थित दोन्ही साईडने छान असे तळून घ्यायचे आहेत. बघा, असे कारले मी सर्व दोन्ही साईडने व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. कारले तळून झाले की वरतून उरलेला मसाला पण त्यामध्ये टाकून द्यायचा आणि छान मस्त तो मसाला पण तेलामध्ये परतून घ्यायचा 1-2 मिनिटासाठी. भाजी मी ही सकाळच्या टिफिनसाठी बनवली होती. एकदम घाई गडबडीमध्ये एकदम झटपट होणारी अशी भाजी आहे आणि तयार आहे आपली कारल्याची सुकी भाजी. तर बघा, 1-2 मिनिटासाठी मस्त मी तो मसाला परतून घेतला, त्याचा कलर पण छान चेंज झाला आहे आणि तयार आहे मंडळी आपली कारल्याची सुकी भाजी. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज नवनवीन आणि घरगुती कमी इन्ग्रेडियंटमध्ये टेस्टी अशा रेसिपी मी अपलोड करत असते. माझे व्हिडिओ जर आपल्यापर्यंत पोहोचत असतील तर आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण दाबायला विसरू नका, जेणेकरून मी ज्या नवनवीन रेसिपी अपलोड करते त्या आपल्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन पोहोचेल.